नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज दुसऱ्या घटकामध्ये म्हणजे दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. काल आपण रोमन संख्या चिन्हे हा घटक मागच्या व्हिडिओमध्ये पाहिला होता आणि त्यावेळी मी सांगितलं होतं, जी गोष्ट साधी सरळ सोपी वाटते, आयुष्यात असेल किंवा अभ्यासात असेल, ती साधी सरळ सोपी नसते, तिला कधीही हलक्यात घ्यायचं नाही. तसंच आज हा सोपा घटक संख्येतील अंकांची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत हा पाहणार आहोत. हाही सोपा वाटणारा घटक आहे, पण आपण त्याला हलक्यात घ्यायचं नाही, कारण मूळ आणि बेसिक संकल्पना आपल्या क्लिअर असतील तरच आपण अवघड अवघड गणिते सोडवू शकतो. म्हणून बघूया आज आपण संख्येतील अंकांची स्थानिक व दर्शनी किंमत. त्यासाठी आपण एक संख्या घेतलेली आहे. आता आपली पहिली दुसरीमध्ये सुरुवात होत असते, एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष आणि कोटी, दशकोटी, पुढे अनेक स्थानं वाढत जातात, पण आपल्याला अभ्यासक्रमात आता कोटीपर्यंतच आहे. तर एक संख्या घेतलेली आपण बघा, 7,89,24,536. आता काय करायचं, <clears throat> संख्येची स्थानिक किंमत आली का जास्त डोक्याला ताण द्यायचा नाही. सगळ्यात पहिल्यांदा हा बॉक्स टाकून घ्यायचा आणि हा बॉक्स पण कुठपर्यंत वापरायचा आहे, जोपर्यंत आपलं एकक, दशक, हजार, कोटी, दशकोटी, लक्षापर्यंतच्या संकल्पना क्लिअर होत नाही तोपर्यंतच बॉक्स वापरायचा. एकदा आपली संकल्पना क्लिअर झाली का इथूनच मोजायला चालू करायचं. 1 2 3 4 नंबरला 4 आहे तर ते हजार स्थानावर गेलं पाहिजे. ह्या गोष्टी आपण क्लिअर करून टाकायच्या आणि परत आपल्या गणिती आयुष्यातला हा रकाना किंवा बॉक्स घालवून टाकायचा. तर काय करायचं, असं मांडणी करायची, एकक, दशक, शतक, हजारापासून कोटीपर्यंत जितक्या संख्या तितके स्थान आपण मांडून घेतली आणि विचार करायचा नाही, इथलं सरळ मांडत जायचंय. बघा 6 3 5 4 2 9 आणि 8 7, जशा संख्या आहेत तशा एककाकडून इकडे मांडत आणलेल्या आहे. आता ह्याच्या पुढचं थोडंसं बघा, आता हे मी थोडा वेळ घालवतो. आता आपण काय करूया, संख्या घेतली 6 आहे, हे 6 मी इथे उतरून घेतलं. 6च्या पुढे काय अंक आहेत का रे, काही नाही, मग 6 एकक स्थान आहे 6. त्यानंतर 2 नंबरची संख्या काय आहे, 3 आहे. 3च्या पुढे किती अंक आहेत तेवढ्या शून्य टाकून द्या. चला 5 घ्या, 5च्या पुढे किती अंक आहेत, 1 2, 2 शून्य टाकून द्या.
4च्या पुढं किती अंक आहेत रे? 1, 2, 3. 4च्या पुढं म्हणजे 3ची किंमत 30 झाली, 5ची किंमत 500 झाली, 500 झाली. 4च्या पुढं 3 अंक आहेत, 3 शून्य दिल्या म्हणून 4ची किंमत 4000 झाली. आता 2च्या पुढच्या अंकांचा विचार करूया. 1, 2, 3, 4. 4 शून्य आल्या, 1, 2, 3, 4, म्हणजे ही 5 अंकी संख्या झाली आणि याची स्थानिक किंमत 20,000 झाली. आता 9 मांडून घेऊया. चला, 9च्या पुढचे अंक मोजा. 1, 2, 3, 4, 5. 5 शून्य द्या. 1, 2, 3, 4 आणि 5. 5ची किंमत 9 लक्ष झाली. आता 8च्या पुढचे अंक मोजूया. चला, 1, 2, 3, 4, 5, 6. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. आणि 8ची किंमत आपल्याला 80 मिळाली. 80 लक्ष, दशलक्षाच्या स्थानामध्ये आपण हे मांडलेलं आहे. आता 7च्या पुढच्या अंकांचा विचार करूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. 7च्या पुढे 7 शून्य द्यायच्या. 3, 4, 5, 6, 7. 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7. झाली तुमची इथं स्थानिक किंमत पूर्ण. आता ह्यातली मूळ संकल्पना काय लक्षात ठेवायची? संख्येतील जो आपल्याला अंक अधोरेखित केले, अंडरलाईन केला, त्याच्या पुढं, पुढं म्हणजे हा माझा उजवा हात आहे, उजव्या बाजूला जेवढ्या अंक आहेत तेवढे मोजायचे आणि तिथं खाली शून्य टाकायच्या. आलं लक्षात? याच्या पलीकडे स्थानिक किमतीत काहीही नाही. आणि हे जे सरळ आहे, आता विस्तारित मांडणी विचारली तर कशी मांडणार? पहिल्यांदा लिहिणार 7 कोटी. आता हे 8 अंक झाले का बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 अधिक 80 लक्ष, एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष अधिक 9 लक्ष, एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष अधिक 20,000, एकक दशक शतक हजार दश हजार अधिक 4,000, एकक दशक शतक हजार अधिक 500, एकक दशक शतक अधिक दशक 30 एकक दशक आणि अधिक 6 एकक. ज्या ज्या वेळी तुम्ही संख्या मांडताय त्या त्यावेळी मनातल्या मनात असं बोलायचं. आता हे मी 80 लक्ष मांडले, 80 लक्ष येईपर्यंत दशलक्ष येईपर्यंत लिहायला लागणार आपल्याला. 80 म्हणजे मग काय करायचं? एकक दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष आणि दशलक्ष. ज्यावेळी दशलक्ष हे स्थान येईल त्याच वेळी आपण मोजायचं आणि लिहायचं थांबवायचं. हे इतकं सोपं आहे, लक्षात ठेवा. संख्येच्या पुढचे अंक मोजायचे. अधोरेखित अंकाच्या समोरचे अंक मोजून त्या अंकासमोर तेवढ्या शून्या दिल्या की तुम्हाला ती स्थानिक किंमत मिळते. आणि याच्या पुढं दर्शनी किंमत, दर्शनी किंमत आणि स्थानिक किमतीत गफलत करू नका. आपण देवाचं दर्शन घेतो, कुठल्या देवाचं घेतले? समजा रामाचं घेतले, कोण आहे? राम आहे. विठ्ठलाच घेतले, कोण आहे? विठ्ठल आहे. ज्या समजा आपल्याला माणूस पुढे कुठला दिसतोय? गणेश आहे, दिसला गणेश. पुढे कोण दिसला? रमेश आहे. त्याला आपण रमेशच म्हणणार आहे का दुसरं काय बोलणार आहे? किंवा समजा अभिजित आहे, त्याला आपण अभिजितच म्हणणार. तसं बघा, 1 ते 9 अंक आपल्याला माहिती आहे ना रे, आपण ते पहिलीतच शिकलोय, 1 ते 9 अंक. मग एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, 7,89,385 ही संख्या आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण अंक बघतोय, मी कुठला अंक बघितला? 3 अंक बघितला. 3ची दर्शनी किंमत, 3ची दर्शनी किंमत ही किती आहे? 3च आहे. किती आहे? 3च आहे. कुठला पण अंक तुम्ही बघा, बघितल्यावर ह्याला आपण काय म्हणतोय मी, हे 7 आहे तर त्याची दर्शनी किंमत 7च झाली. हे 8 आहे, ह्याची दर्शनी किंमत 8च झाली. 9 आहे, 9ची दर्शनी किंमत 9च झाली. त्यामुळं स्थानिक किमतीत आणि दर्शनी किमतीत गफलत करायची नाही. 3ची दर्शनी किंमत 3. आता 3ची स्थानिक किंमत किती आहे? 3 घेतलं इथं, त्याच्या पुढे मोजा शून्य किती अंक आहेत? 1 2 2 0 देऊन टाका. 3ची दर्शनी सॉरी स्थानिक किंमत किती झाली? 300. किती झाली? 300. आणि मग आता ह्यात काय गणित येणार आहे की बाबा स्थानिक किंमत आणि दर्शनी किमतीतला फरक. मग काय करायचं? 300 वजा 3, 10 3 गेले 7 राहिले, घेतलेला हातच्या दिला, 10 1 गेले 9 राहिले, घेतलेला हातच्या दिला, 3 मधनं 1 गेले 2 राहिले. 297 हा स्थानिक आणि दर्शनी किमतीतला फरक इथं आलेला आहे. तर तुम्हाला समजलं पोरांनो, दोनच गोष्टी महत्वाच्या लक्षात ठेवा, स्थानिक किमतीत आणि दर्शनी किमतीत. स्थानिक किमतीत दिलेला अंक खाली उतरून घ्यायचा आणि त्याच्या पुढचे अंक मोजायचे, 1 2 3, तेवढ्या शून्यात द्यायच्या.
9,000 झाले. आणि 9ची दर्शनी किंमत 9च आहे. 9ची दर्शनी किंमत 9च आहे. जो अंक दिसतोय डोळ्याला त्याची दर्शनी किंमत तीच आहे. एवढंच ह्या स्थानिक किंमत आणि दर्शनी किमतीतील घटकामध्ये महत्वाच्या दोन गोष्टी आहेत. पुढचे अंक मोजून तेवढ्या शून्य त्या संख्येपुढे देणे स्थानिक किंमत आणि डोळ्याने दिसत्या तीच दर्शनी किंमत. आता मला वाटते तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने समजलं असेल. हा व्हिडिओ नक्की बघा. ज्या ज्या वेळी तुम्हाला स्थानिक किंमत, दर्शनी किंमत ह्या घटकामध्ये काही जमलिंग वाटलं तर आपल्या आठवणीतील मराठी शाळा या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ असणार आहे, तो बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या अकाउंटला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.